सर, आता राज्यामध्ये काही भागामध्ये पेरण्या झाल्यात, काही भागामध्ये पाऊस नाही.
बरं.
आता कसा राहील बरं इथून पुढे हवामान अंदाज?
कसं असतं, जेव्हा जूनमधला पाऊसमानाचा अंदाज असा असतो की सुरुवातीला मान्सून पूर्व पाऊस असतो आणि तो मान्सून पूर्व पाऊस मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात पडत असतो.
हां.
कोकणात त्याचं प्रमाण कमी असतं.
हां.
परंतु जेव्हा हाच पाऊस कोकणात स्थिर होतो त्यानंतर मग ज्या भागामध्ये तो मान्सून पूर्व पाऊस पडतो त्या भागात पावसाचं प्रमाण कमी होतं आणि पावसाचं प्रमाण वाढतं कोकणामध्ये.
हां. हं. हं.
तर आता मान्सून महाराष्ट्रामध्ये आलेला आहे.
हं.
फक्त विदर्भाच्या उत्तरेला थोडं मान्सून येणं बाकी आहे, परंतु बाकी संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला आहे आज कालपासून.
हां.
आणि वैशिष्ट्य या वर्षीचं म्हणजे जवळपास तेहतीस दिवस मान्सून ट्रफ ही महाराष्ट्रामध्ये स्थिर होती आणि ती आता पुढे सरकलेली आहे.
हां, हां. हं, हं.
मान्सून ट्रफ महाराष्ट्रात असल्यामुळे काही भागात पाऊस पडला आहे, काही भागात पाऊस पडलेला नाही.
हां.
आणि मान्सून पुढे गेल्यामुळे कोकणात मान्सून स्थिर होईल आणि मग उर्वरित महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत कोकणात पाऊस असतो तोपर्यंत हलक्या मान्सून सरी होतात,
हां.
पण त्याला पण मान्सून सक्रिय व्हावा लागतो किंवा बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात चक्राकार स्थिती किंवा कमी दाब निर्माण व्हावा लागतो आणि नंतर तो पाऊस पडत असतो किंवा मग हलका पावसाचा दोन तीन दिवसाचा खंड तयार होतो.
हं. हं.
त्यामुळे यापुढे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात पाऊस कमी होणार
हं.
आणि पावसाचं प्रमाण अठ्ठावीस तारखेनंतर वाढणार.
हां, हां.
त्यामुळे जवळपास दहा दिवस पाऊस पावसाचं प्रमाण कमी, म्हणजे पाऊसच पडणार नाही असं नाही.
हां.
पाऊसच पडला नाही की त्याला आपण पावसाचा खंड म्हणतो, परंतु भाग बदलत पाऊस पडणार आहे,
हो. हां.
परंतु तो सर्वदूर सारखा पाऊस पडणार नाही.
हां, हां.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन स्वतःच्या शेतात ओल किती आहे, आपल्याला पावसाचा अंदाज येतोय का तिकडे काही, असं असेल तरच पेरणी करावी, अन्यथा पेरणीसाठी थांबणं आवश्यक आहे.
हां.
कारण आता पेरणी लेट होणार आहे,
हां.
कारण पेरणीचा कालावधी हाच असतो आणि पंधरा जून नंतर पेरणी लेट व्हायला लागते.
हां.
परंतु त्याला विलाज नाही, पाऊस नसताना पेरणी केली तर नुकसान होऊ शकतं.
हां.
त्यामुळं पावसाची थोडी समाधानकारक वाट बघावी आणि नंतरच पेरणी करावी.
हां सर, बऱ्याच भागामध्ये कसं पेरणी झाली, पाऊस नाही.
आणि जर पेरणी झाली असेल तर मग त्याला विलाज नाही, जो येईल थोडाफार पाऊस त्याच्यावरती पिकं येतील आणि जेव्हा पिकं थोडी मोठी होतील तोपर्यंत चांगला पाऊस सुरू होईल.
हां. हां. हां.
ज्याच्याकडे आता मे मध्ये पाऊस झाल्यामुळे पाणी साठे असतील तर त्यांनी त्या पिकांना पाणी द्यायची व्यवस्था करावी.
हां. हां.
म्हणजे आता अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस भाग बदलत येणार.
हा
अठरा आज अठ्ठावीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस येणार ना सर?
हा अठ्ठावीस नंतर पाऊस परत सुरू होईल जोरदार.
हां.
तोपर्यंत हलका पाऊस राहणार आहे आणि तो पण भाग बदलत राहणार आहे, सगळीकडे नाही होणार.
ठीक आहे ठीक आहे सर. धन्यवाद सर हा.
ओके.
हो.